मित्र हो, नमस्कार. मी संजय सोनवणी. वैदिकांची आजवरची सर्वात मोठी समस्या ही की घोडा वैदिक आर्यांना प्रचंड प्रिय. ऋग्वेदामध्ये घोड्यावर अनेक सूक्त लिहिली गेलेली आहेत. Ashwamedh नावाचा यज्ञ करत होते. वेगवान घोड्याच्या ओढल्या जाणाऱ्या रथात बसून आर्यांनी किंवा वैदिकांनी प्रचंड पराक्रम गाजवले. त्यांनी भारतावर आक्रमण केलं आणि ते रथांमुळे आणि त्यांना ओढणाऱ्या वेगवान घोड्यांमुळे त्यांना सर्वत्र विजय मिळत गेले, जगभर मिळाले असा दावा केला जातो. हा दावा केला जात होता त्यावेळेस वैदिक आर्यांना आनंदही होत होता की या देशावरचे पहिले आक्रमक आपण. पण नंतर तो त्यातला धोका लक्षात यायला लागल्यानंतर, भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी कशी कोलांटउडी मारली हे आपण वैदिकांच्या कोलांटउड्या या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आता सिंधू संस्कृतीत घोडा होताच हे दाखवण्याची एक प्रचंड चढाओढ लागलेली आहे. रोहन जगताप या आपल्या मित्राने मला व्हॉट्सॲपवरनं एक मेसेज पाठवला, एक लेख पाठवला. त्या लेखात सिंधू संस्कृतीत घोडा होता आणि त्याचं चित्रण आहे आणि ते कशाचं दाखवलं तर एक शिंगी प्राणी म्हणजे युनिकॉर्न याची जी काही प्रतिमा मिळालेली आहे ते म्हणजे घोड्याचंच ते केलेलं रूपांतर आहे असा दावा त्या लेखात होता. हे आताची गोष्ट, परंतु याच्या आधी 2020 साली एन झा आणि एन एस राजाराम यांनी एक भला मोठा ग्रंथच लिहिला. त्यात त्यांनी सिंधू लिपी वाचल्याचा दावा तर केलाच, परंतु या युनिकॉर्नच्याच प्रतिमेवर संगणकीय कॉम्प्युटरवर फोटोशॉपमध्ये जाऊन छेडछाड केली आणि तो घोडाच कसा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. ते पुस्तक प्रकाशित झालं, जगभर खळबळ वाजली. दोन गोष्टी होत्या, एक तर ती लिपी वाचल्याचा दावा, ती भाषा संस्कृत असल्याचा दावा आणि तिसरा दावा घोडा होता. परंतु मायकेल विटझेल आणि स्टीव्ह फार्मर या विद्वानांनी हा दावा खोटा कसा आहे, ही फोर्जरी कशी आहे, ही बनावटगिरी कशी आहे हे दाखवणारा भला मोठा लेख फ्रंट लाईन या नियतकालिकात लिहिला आणि याची लबाडी उघडकीला आणली आणि जगभर भारतीय विद्वत्तेचं हसू झालं. आणि या वैदिक लोकांना एवढी काय पडले या घोड्याबद्दल, का आपण कुठून आलो, का इथे होतो का बाहेरचे होतो, याचा एवढं ना प्रश्न का पडावा, हा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. पण लबाडी तर केली गेलेली आहे. सिंधू संस्कृती वैदिक आर्यांनी स्थापन केली याचा दावाही केला गेला. हे दावे होत राहतात.
कल्याण रमण असो, श्रीकांत तलागिरी असो, हे दावे करण्यात तर अत्यंत आघाडीवर आहे. त्यांची अनेक पुस्तकं या विषयावर वाहिलेली आहे. आता आपण मुळात घोड्यांचाच इतिहास पाहूयात, कारण ज्या घोड्यावरनं एवढे वाद होत आहेत त्या घोड्याचा इतिहास काय? तो इतिहास मी पुण्यनगरी मासिकामध्ये, दैनिकामध्ये माझ्या जी लेखमालिका चालते त्याच्यात मी मागेच लिहिलेला होता. ऐतिहासिक माहिती अशी आहे की घोडा हा सर्वात उशिरा माणसाळला गेलेला प्राणी आहे आणि तो माणसाळला गेला तो स्टेपे प्रांतात, म्हणजे मध्य आशियातल्या गवताळ जो प्रदेश आहे त्या गवताळ प्रदेशात त्या भागात घोडे अत्यंत विपुल प्रमाणात होते, त्यांच्या झुंडी होत्या. सुरुवातीला त्या भागातले टोळीवाले लोक जे होते ते त्यांच्या शिकारी करायचे, मांस खायचे, त्यांच्या कातड्याचे वस्त्र बनवणं किंवा तंबू बनवणं यासाठी उपयोग करायचे, किंवा जे काही कातड्याचे जे अन्य उपयोग असतात, पादत्राणं असतात, शिरस्त्राणं असतात, त्यासाठी सुद्धा ते उपयोग करायचे. मग घोडा त्यांनी माणसावला कधी? एक तर त्या घोड्याचा उपयोग काय करायचा खाण्यापलीकडं हे काही त्या काळात माहीत असायची गरज नव्हती. त्यांना त्या घोड्याचा उपयोग हळूहळू समजायला लागला. त्यांनी त्यांना माणसावायला सुरुवात केली आणि ती सुरुवात कधी झाली याचे पुरातत्वीय पुरावे मिळालेले आहेत. आणि इसवी सन पूर्व 2200 मध्ये घोडा सर्वात आधी माणसावला गेला तो स्टेपे प्रांतात, हे आता पुरातत्वविदांनी सिद्ध केलेलं आहे. आता ह्या पुरातत्वविदांनी, जागतिक कीर्तीच्या पुरातत्वविदांनी सर्व मताने हे निश्चित केलेलं आहे की घोडा माणसावला गेला इसवी सन पूर्व 2200 मध्ये, त्याआधी नाही. आणि तो गेला स्टेपे प्रांतात. तो तिथून पसरला कसा? तर त्या भागातल्या टोळ्यांनी घोड्यांचाच व्यापार करायला सुरुवात केली, कारण घोडे हे वेगवान आहेत, रथही बनवले गेले, मध्य आशियातल्या लोकांनी रथही बनवले आणि त्यांना दूरपर्यंत प्रवास करणं सोपं झालं. तरी त्या रथांचा उपयोग युद्धासाठी न करता त्या भागातला जो कच्चा माल होता, म्हणजे कच्चं तांब, त्याचा व्यापार करण्यासाठी ते बॅक्टेरियापर्यंत तो माल घेऊन येत आणि तेथे त्याच्यावर प्रक्रिया होऊन पक्कं तांब बनायचं आणि मग त्याचा वस्तू बनवण्यासाठी, हत्यारं बनवण्यासाठी, घरगुती भांडी बनवण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. नंतर सरासरी इसवी सन पूर्व 1600 ते 1500 या काळापर्यंत घोडा सुमेरिया, मित्तानी या भागापर्यंत पोचला, अफगाणिस्तानमध्येही पोचला. कधी? इसवी सन पूर्व 1600 वर्षांपूर्वी.
तो घोडा आर्यांच्या परिचयाचा झाला, त्याच्यावर त्याचं प्रेम बसलं, कारण नवा उमदा प्राणी, घोडा हा अत्यंत उमदा प्राणी हे आपल्याला माहिती आहे. आणि स्टेपे भागातले घोडे हे अत्यंत देखणे, पळण्यामध्ये चतुर, अत्यंत चपळ, बलिष्ठ आणि दिसायला देखणे. त्यामुळे घोड्यांचा प्रचार प्रसार तर झालाच. किक्कुली नावाच्या मित्तानी राज्यातल्या, म्हणजे आता सुमेर तो प्रांत आहे, त्याने तर घोड्यांना प्रशिक्षण कसं द्यावं याच्यावर एक पुस्तिकाच लिहिली, हॉर्स मॅन्युअलच लिहिलं आणि घोड्यांना प्रशिक्षण कसं द्यावं, त्यांना काय खायला घालावं, काय प्यायला द्यावं, त्यांचे आजार कोणते याचे मार्गदर्शन करणारी पुस्तकं लिहिली. याचं कारण असं की त्यांना सुद्धा घोडे त्यावेळेस नवीनच होते. आणि हे पुस्तक आहे, हे जी पुस्तिका आहे जी किक्कुलीने लिहिली ती आहे इसवी सन पूर्व 1400 मधली. वैदिकांना घोडे प्रिय झाले, स्वाभाविक होतं. आणि त्याच्यावर सूक्त लिहिली, ऋचा लिहिल्या, Ashwamedh सारखे यज्ञ, आणि अश्व हा एवढा उमदा आणि देखणा प्राणी की तो स्त्रियांना सुद्धा आवडायला लागला. त्याच्यावरची अनेक सूक्त यजुर्वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, ते अत्यंत अश्लील आहेत, अर्थात ती त्याचं वर्णन मी करू इच्छित नाही. परंतु वैदिकांना घोडा माहीत झाला तो इसवी सन पूर्व 15वं शतक ते 14वं शतक या दरम्यान, इसवी सन पूर्व, लक्षात. त्यानंतर ज्यावेळेस हा घोडा जगभर पसरला, रेशीम मार्गावरनं त्याचे व्यापार व्हायला लागला. जगामध्ये व्यापार केला जाणारा पहिला प्राणी मोठ्या प्रमाणावर तो म्हणजे घोडा. कारण रेशीम मार्गावरनं व्यापारी जात येत असायचे, त्यांना तो घोडा उपयुक्त वाटला, संरक्षकांना उपयुक्त वाटला आणि त्यांनी तो घोडा आपल्या जीवनामध्ये अंगीकार केला. त्यानंतर भारतामध्ये जर आपण पाहिलं, भारतात घोडा आला इसवी सन पूर्व 12वं शतक ते 1000 या दरम्यान कधीतरी या आर्यांमुळे किंवा वैदिकांमुळे घोडा भारतात आला आणि भारतातल्या लोकांना घोडा माहीत झाला. कधी? इसवी सन पूर्व 12वं शतक ते 1000 पर्यंतच्या दरम्यानच्या काळामध्ये. त्या काळातले अवशेष घोड्याचे सुरत कोतडा येथे मिळून आलेले आहे. त्यानंतर भारतामध्येही मग घोड्याची पैदाइश सुरू झाली. जो पश्चिमोत्तर भारत आहे, म्हणजे तिथे गांधार आला, कंबोज आला, काही काही देश आला, सिंध राज्य आलं, यामध्ये घोड्यांची पैदाइश व्हायला लागली आणि घोडा हळूहळू भारतात पसरला. परंतु घोड्याचा खरा प्रचार हा गुप्त काळामध्ये झाला. गुप्त काळामध्ये जसं भारतात तोपर्यंत हत्तीदल महत्त्वाचं मानलं जायचं, त्यात अश्वदल सुद्धा सामील झालं. त्यामुळे गुप्तांना मोठे मोठे विजय प्राप्त करता आले, साम्राज्य निर्माण करता आले, हे एक वास्तव आहे. त्यानंतर घोड्यांना अजून महत्त्व आलं तर मोगल काळामध्ये, म्हणजे 12व्या 13व्या शतकाच्या नंतर. हे घोडे बहुतेक ते बाहेरनंच आयात करायचे, कारण बुखारा असेल किंवा हेरात असेल, ही घोड्यांच्या पैदाइशीची आणि व्यापाराची त्यावेळेस आशिया खंडातली महत्त्वाची केंद्र बनलेली होती. तिथून घोडे यायचे. आपल्याला मुंबईचं घोडबंदर माहिती असेल, जहाजातनं घोडे भरून बाहेरनं जायचे. भारतामध्ये त्या प्रकारच्या घोड्यांची पैदाइश होत नव्हती, कारण घोड्यांचे संकर करून अरब लोकांनी म्हणा, त्यानंतर तुर्क लोकांनी म्हणा, इराणी लोकांनी म्हणा, घोड्यांच्या वेगवेगळ्या प्रजाती आणि अत्यंत प्रगत अशा उत्पन्न करायला सुरुवात केलेली होती. म्हणजे रानटी घोडा हा आता खऱ्या अर्थाने माणसावला गेलेला होता. खरं म्हणजे मोगलांना सुद्धा भारतात जे यश मिळालं ते त्यांच्या अरबी अबलक घोड्यांमुळे असं विद्वान मानतात. आपल्याकडे घोडे होतेच, जसं भीमथडी तट्ट, परंतु हे घोडे कमी उंचीचे, जास्त पळायला तेवढा वेग त्यांना गाठता येत नसायचा. हा त्यांची एक मर्यादा होती आणि एक सुलभता अशी होती की ते कोणत्याही डोंगराळ भागातनं जाऊ शकायचे. परंतु हे झालं कधी? हे झालं पहिल्या शतकानंतरच्या काळात. त्याच्या आधी घोडा जरी माहीत झाला असला तरी त्यांची संख्या अल्प होती. आर्यांनी जे घोडे बरोबर आणले होते ते घोडे जेवढे वाढले असतील तेवढेच फक्त होते आणि ते आर्यावर्तापुरतेच मर्यादित राहिले. भारतामध्ये शक्यतो सैन्यदलं ही हत्तीदळं आणि पायदळं याने भरलेली असायची. हा भारताचा युद्धांचा इतिहास सुद्धा आहे. त्यामुळे शस्त्रे जी बनायची ती पायदळावर किंवा हत्तीवर बसलेल्याला वापरता येतील अशी शस्त्रसुद्धा बनायची. घोड्यांचा संबंध नव्हता. हा थोडक्यात घोड्यांचा धावता इतिहास. आता सिंधू संस्कृती लक्षात घ्या, घोडा मुळात अफगाणिस्तानात आला तर माणसावला गेला इसवी सन पूर्व 2200 मध्ये. अफगाणिस्तानमध्ये आला इसवी सन पूर्व 15वं 16वं शतकाच्या दरम्यान. सिंधू संस्कृती त्याच्या आधीच इसवी सन पूर्व 3100 मध्ये वैभवाच्या शिखरावर पोहोचलेली होती.
त्यांचा घोड्याशी परिचय होण्याचा संबंधच नव्हता, कारण घोडा तोपर्यंत माणसावरच गेलेला नव्हता. लक्षात घ्या, जो प्राणी माणसावरच गेलेला नाही तो रानटी अवस्थेमध्ये मिळतोय, तोही मध्य आशियामध्ये स्टेपेमध्ये, जिथे सिंधू संस्कृतीचा व्यापार नव्हता, त्यांना घोडा माहीत कसा होईल आणि घोडा सिंधू संस्कृतीत मुळात येईल कसा? हा साधा प्रश्न होता, पण हा प्रश्न हे विद्वान विचारात घेत नाही. तिसरी गोष्ट, भारतात घोडा कधी आला? इसवी सन पूर्व 1200 ते 1000च्या दरम्यान भारतामध्ये घोडे आले. हा भारतीय लोकांच्या दृष्टीने नवीनच प्राणी होता. त्यामुळे सिंधू संस्कृतीमध्ये घोड्याचे अवशेष मिळणं शक्य नाही, घोड्याच्या प्रतिमा मिळणं शक्य नाही, घोड्याचे चित्र मिळणं शक्य नाही किंवा घोड्याची खेळणी नाही. जशी बैलांची मिळालेली आहे, बैलांची असंख्य अनंत मुद्रा आहेत, त्यानंतर खेळण्याच्या रूपातले बैल आहेत, वृषभ आहेत, एक शिंडी वशिंड असणारे बैल आहेत जे आजही त्या भागात मिळतात. त्यांना बैल प्रिय होता, कारण बैल हा शेतीसाठी उपयुक्त प्राणी होता. त्यामुळे सिंधू संस्कृतीला बैल पूज्य होता, घोडा नाही, कारण घोडा नव्हताच, माहीतच नव्हता. जे माहीतच नाही ते दैनंदिन जीवनामध्ये येईल कसं? कसं येईल? शक्य आहे? नाही शक्य. मग हे विद्वान घोड्यांचा इतिहास माहिती न करून घेता सिंधू संस्कृतीत घोडा होता, ते युनिकॉर्न आहे, ते घोड्याचंच रूप आहे असं दाखवायचा प्रयत्न करतात. म्हणजे हा हास्यास्पदपणा हे विद्वान करतातच कसे? यांच्या विद्वत्तेवर शंका घ्यावी, गंभीर शंका घ्यावी, असंच हे एकंदरीत स्वरूप नाही का? सिंधू संस्कृती इसवी सन पूर्व 3100 मध्ये वैभवच्या शिखरावर गेली होती. त्याच्याही पूर्वी इसवी सन पूर्व 5000 पासून ती विकसित होत होती. कोणती संस्कृती विकसित होते त्याला वेळ जातो, वैभवाच्या शिखरावर जाते. आणि सिंधू संस्कृतीचं पतन काय झालं? पर्जन्यमान बदलल्यामुळं, वातावरणातल्या बदलामुळं पर्जन्यमान कमी झालं, त्यामुळे नागरी संस्कृती हळूहळू ग्रामीण भागाकडे गेली. आणि हे फक्त भारतात झालं नाही, हे फक्त सिंधू संस्कृतीत झालं नाही, मेसोपोटेमियापासून चीनपर्यंत या बदलत्या पर्यावरणाचा फटका सर्व संस्कृतींना बसला. हे सुद्धा ऐतिहासिक वास्तव आहे. जॉन मार्क केनर जे आहेत, जोनाथन मार्क केनर आहेत, त्यांनी हे स्पष्टपणे म्हणून ठेवलंय की ह्या साऱ्या जागतिक संस्कृतींना फटका बसला, तसा सिंधू संस्कृतीला बसला. नागरी संस्कृती ग्रामीण संस्कृती गेली. सिंधू संस्कृतीचे लोक कुठेही पळवून लावले गेले नाही. लक्षात घ्या, हा जो दावा केला जातो, मूल निवासीवालेही करतात, आदिवासी मंडळीही करतात आणि काही द्रविड विद्वानही करतात की सिंधू संस्कृतीच्या लोकांना हाकलून दिलं, हाकलून दिलं नाही.
ते फक्त स्थलांतरित झाले, म्हणजे जवळ म्हणजे नगरं त्यांनी सोडली, कारण व्यापार बंद झाला, परदेश व्यापार बंद झाला, उत्पादनाची गरज संपली, कच्चा माल जे बाहेरनं आणायचे त्याला मर्यादा येत गेल्या. त्यामुळे सिंधू संस्कृती ही ऱ्हास पावला, लयाला गेली नाही, ऱ्हास पावला. घग्गर नदी त्यामुळेच आटली, पर्जन्यमान कमी झाल्यामुळे, जी बारमाही होती, आणि पाण्याशिवाय तर संस्कृती जगू शकत नाही. नगर असेल, मोठं शहर असेल तर पाण्याची आवश्यकता फार मोठी असते. छोट्या छोट्या वस्त्या करत गेल्या तर विहिरींमुळं, याच्यामुळं किंवा आटलेल्या जलाशय म्हणजे जे पाणी कमी झालं आहे पण 100-200 लोकांना पुरू शकतं, अशा ठिकाणी लोकांच्या वस्त्या स्थलांतरित होणं स्वाभाविक आहे. 72चा दुष्काळ पडला होता त्यावेळेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये अशी स्थलांतरं झालेली आहे, झालेली नाही अशाला भाग नाही. आणि एकंदरीतच इतिहास जर आपण पाहिला तर पर्जन्यमान कमी होणं, जास्त होणं याचं 1000-1500 वर्षांनी एक चक्रच आहे. ते चक्र जपानी संशोधकांनी मान्सूनचा अभ्यास करून ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. मग सिंधू संस्कृतीत घोडा येईलच कसा? आणि सिंधू संस्कृती घोड्याशिवाय वैदिक आर्यांनी स्थापन केली कशी असू शकेल? त्यांना तर घोडा प्रिय, तोही कधी झाला प्रिय? इसवी सन पूर्व 16व्या शतकाच्या नंतर. आणि त्यांनाही तो नवीनच प्राणी होता, कारण माणसाहून 400-500 वर्षही झालेली नव्हती. आणि तो व्यापाराने, आणि तत्कालीन व्यापार काही एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हता, सावकाशपणे ते हळूहळू हळू या गावातनं त्या गावात, या वस्तीवरनं त्या वस्तीवर पसरत गेला. त्याला वापरायचं कसं, त्याच्यावर मांड ठोकायची कशी, त्याच्यावर जीन कसायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी पसरायला वेळ लागतो. आज जे आधुनिक जग आहे, आधुनिक जगातही कोणतंही नवीन तंत्रज्ञान लोकांपर्यंत पोचायला थोडासा तरी वेळ जातोच ना. वेगाने जातं आजकाल, प्रचंड वेगाने जातं, पण त्याला सुद्धा वेळ लागतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय आहे, घोड्यांचा इतिहास आपण का पाहिला हाच की वैदिकांचे दावे किती धादांत खोटे आहेत, बनावट आहेत. राजारामने आणि झांनी तर अक्षरशः फोर्जरी केली. यांना सिंधू संस्कृती वैदिक आर्यांचीच हे सांगायची निकड का? ते त्याला वैदिक आर्य शब्द का वापरतात, संस्कृतच का शोधतात, ते त्याला हिंदू संस्कृती का म्हणत नाहीत? सिंधू संस्कृती, सिंधूवरूनच हिंदू शब्द आलाय, हे जगजाहीर आहे. असं असूनही ते त्याला वैदिक संस्कृती म्हणतात, याला आक्षेप आहे. लक्षात ठेवा, सर्वांनी घ्यायला पाहिजे. या घोडचूक करता कामा नये. सिंधू संस्कृतीचा आणि वैदिक संस्कृतीचा संबंध नाही. तो संबंध जोडायचा कोणी प्रयत्न करत असेल तो वेडगळपणा आहे, मूर्खपणा आहे. अशा गोष्टींच्या नादी आणि आपल्या हिंदू विद्वानांनी किंवा अभ्यासकांनी दिग्भ्रमित होऊ नये. काहीतरी त्यांचं पुरावा ते फेकतात आणि आपण चर्चेत अडकतो आणि गंभीरपणे मग हे खरं असेल का, हे खरं असेल का, ते खरं असेल का, असे एकमेकांना विचारत बसतो का पुस्तकं चाळत बसतो. ही आपली बिनकामाचं कामाला लावण्याचा हा उद्योग आहे. हा उद्योग आपण थांबवला पाहिजे. घोड्यांचा इतिहास मी तुम्हाला सांगितला, तुम्ही तो पडताळून पाहू शकता. आणि हे जे दावे आहेत त्यांचे, की युनिकॉर्न म्हणजे घोडा किंवा सिंधू संस्कृतीत घोडा होता, अवशेष सापडलेले आहेत, हाडं सापडलेली आहेत, कुठे सापडले? जर सापडली असती तर यांनी जगभर बोंबाबोंब केली असती, हे विसरू नका. जसं NS Rajaram आणि झाने ज्यावेळेस पहिल्यांदा दावा केला त्यावेळेस खरोखर जगभर खळबळ माजली होती, कारण सिंधू संस्कृतीची लिपी वाचली आणि बापरे, त्यावेळेस संस्कृत भाषा, म्हणजे संस्कृत भाषा एवढी पुरातन आणि सिंधू संस्कृती वैदिक आर्यांची, हा तिसरा समज. हे असे खोटारडे उपद्व्याप नेहमी करत असतात, वैदिक विमानं उडवत बसतात. यांचा हनुमान खरोखर सूर्यगयाला जातो, पहिला अंतराळ यात्री त्याला बनवलं जातं. म्हणजे हे असे खोटे दावे करून करून आपल्याला मतिमंद बनवण्याचं हे कारस्थान आहे, हे लक्षात घ्या आणि इकडे लक्ष देऊ नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून यांच्या ज्या ज्या लबाड्या आहेत त्या आपण नक्कीच उजेडात आणू. का या लबाड्या उजेडात अशासाठी आणायच्या की आपले डोळे त्याच्या उघडणार नाही, आपलं सांस्कृतिक अपहरण कसं होतं हे आपल्याला समजणार नाही, उमगणार नाही आणि आपण शुद्ध मनाने भविष्याकडे वाटचाल करू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.